नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 28 जानेवारी 2025 म्हणजेच की आज आलेले जे काही सर्व GR आहे, शासन निर्णय आहे, त्याबद्दलचे हेडलाईन्स या पाहणार आहोत. नेमकी कुठल्या विभागाचे GR आले आहेत ते सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR शासन निर्णय आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे विभागीय चौकशी शिस्तभंगविषयक कारवाई प्रकरणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे कागदपत्रे पाठवण्याबाबत सूचना, GR दिनांक 28/1/2025. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचाही GR मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे कंत्राटी तत्वावरील चौकशी अधिकाऱ्यांची यादी पॅनल यादीतून नाव वगळण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 28/1/2025. यानंतरचा GR कौशल्य विकास व उद्योजकता विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील 106 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या नाव बदलण्यास मान्यता देण्याबाबत GR दिनांक 28/1/2025. विभागाचे नाव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. शीर्षक राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना व केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत मंजूर निधीच्या प्रमाणात केंद्र हिस्सा व राज्य हिस्सा अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागास उपलब्ध करून देण्याबाबत. विभागाचे नाव उच्च तंत्र व शिक्षण विभाग. शीर्षक आहे शासकीय तंत्र निकेतनातील अधिव्याख्याता यांचा परिवीक्षा कालावधी समाप्त करून नियुक्ती पुढे सुरू ठेवण्याबाबत GR दिनांक 28/1/2025. विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग. शीर्षक आहे औद्योगिक व कामगार न्यायालय नाशिक या कार्यालयाकरिता घेतलेल्या जागेचा सेवा कर अदा करण्याबाबत GR दिनांक 28/1/2025. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे या संस्थेला आभासी वैयक्तिक ठेव लेखा कार्यपद्धतीमधून सूट देण्याबाबत GR दिनांक 28/1/2025. यानंतरील GR विभागाचे नाव नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे जिल्हा नियोजन समितीवरील तसेच कार्यकारी समितीवरील नामनिर्देशित सदस्य व विशेष निमंत्रित सदस्य यांच्या नियुक्त्या रद्द करण्याबाबत GR दिनांक 28/1/2025.
यानंतरचा GR हा सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ नाशिक यांच्या अधीनस्थ कार्यालयाकरिता 13 निर्लेखित निरीक्षण वाहनांच्या बदली 13 नवीन निरीक्षण वाहने खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 28-1-2025. यानंतरील शासन निर्णय ही सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ जळगाव यांच्या अधीनस्थ कार्यालयाकरिता 5 निर्लेखित निरीक्षण वाहनांच्या बदली 5 नवीन निरीक्षण वाहने खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 28-1-2025. यानंतरील शासन निर्णय मित्रांनो महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उपजिल्हाधिकारी संवर्गातील नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या अधिकाऱ्यांची पदस्थापना श्री सुशांत खांडेकर. GR दिनांक 28-1-2025. यानंतरील GR हा ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आपले सरकार सेवा केंद्र ग्रामपंचायत स्तरावरील आपले सरकार सेवा केंद्र यामार्फत महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत राज्य शासनाच्या विविध प्रशासकीय विभागांनी अधिसूचित केलेल्या सर्व ऑनलाईन लोकसेवांकरिता ऑनलाईन अर्ज स्वीकारणे आणि सेवा पुरवणे याबाबत. यानंतरचाही GR ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महात्मा गांधी प्रतिष्ठान सेवाग्राम वर्धा यांच्या मालमत्ता करापोटी नुकसान भरपाई म्हणून ग्रामपंचायतीस सन 2024 ते 25चे सहाय्यक अनुदान वितरण बाबत. GR दिनांक 28-1-2025. यानंतरचा GR शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मध्ये नमूद शिक्षक संवर्गाची सेवा ज्येष्ठता निश्चित करण्याबाबतच्या तरतुदींचे सविस्तर स्पष्टीकरण. GR दिनांक 28-1-2025. मित्रांनो, मी परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF जे काही असणार आहे सर्वच्या सर्व GRच्या त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतर GR पाहूयात. यानंतरचा GR हा मित्रांनो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शिष्यवृत्ती विद्यावेतन 2024 ते 25चा निधी वितरण करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 28/1/2025. याबद्दलची PDF ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक सन 2024 ते 25 या वर्षाकरिता पुनरीक्षण समिती व विभागीय शुल्क नियामक समितीवरील अध्यक्ष व शासकीय सदस्यांचे मानधन अदा करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 28/1/2025.
यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या पाककृतीमध्ये सुधारणा. GR दिनांक 28-1-2025. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण PM पोषण या केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणीसाठी अनुसूचित जमाती उपाययोजना अंतर्गत नवीन 4 लेखाशीर्ष उघडण्याबाबत. GR दिनांक 28-1-2025. यानंतरचा GR हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पुणे शहरातील महात्मा फुले वाडा व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या स्मारकांच्या विस्ताराकरिताच्या कामासाठी भूसंपादन व रहिवाशांचे अन्यत्र पुनर्वसन करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा शासन निर्णय हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रातील परिवहन व्यवस्थेच्या नियंत्रण व व्यवस्थापनाकरिता करावयाच्या एकीकृत महानगर परिवहन प्राधिकरण कायदा व त्याचे नियम विनियम याचे मसुदे तयार करणे व त्या अनुषंगाने शासनास शिफारस करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत. यानंतरचा GR हा मृदा व जलसंधारण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मागणी क्रमांक ZH5 लेखाशीर्ष 4702A 019 मौजे रामवाडी पाझर तलाव क्रमांक 3, 5 व 6 तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. GR दिनांक 28-1-2025. यानंतरचा शासन निर्णय हा गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मे पवनहंस हेलिकॉप्टर्स लिमिटेड मुंबई यांच्याकडून भाडेतत्वावर घेतलेल्या हेलिकॉप्टरच्या मुदतवाढीबाबत. GR दिनांक 28-1-2025. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव इतर मागास व बहुजन कल्याण विभाग. शीर्षक आहे शासन अर्थसहाय्यासाठी निवड करण्यात आलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सहकारी सूतगिरणी मर्यादित चौंडी तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर या धनगर समाजाच्या सहकारी सूतगिरणी शासकीय भागभांडवल मंजूर करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 28-1-2025. मित्रांनो आजच्या डेटमधील जे काही सर्वच्या सर्व GR हे आलेले होते ते सर्वच्या सर्व GRच्या हेडलाईन्स आपण पाहिल्या आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर PDF आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तेथून तुम्ही सर्वच्या सर्व जे काही GR आहेत त्याबद्दलचे PDF हे डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेटेड बातम्या आहेत, GR आहेत हे सर्व समजलेच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.